नमस्कार मित्रांनो, जयशंकर गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नाना यांच्या दावणीला अ, बुधमध्ये आलेलो आहे. तर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नाना आज काय घरी नाहीत, ते मैदानावरती गेले, तर त्यांच्या वडिलांची माझी गाठभेट पडली, तर बोलूया त्यांच्यासोबत.
बरं.
अ, नमस्ते काका.
नमस्ते.
कुठल्या नाना कुठल्या मैदानावर गेले?
बोरकुडी गेले.
बोरकोडीच्या.
हो.
अ, मग तिथं कसं नियोजन आहे मैदानाचं काय?
तिथलं नियोजन आपल्याला नाही माहीत.
हां,
नाना गेले तेवढं माहीत आहे.
बर बर. आता काय झालं, कंप्लीट एक वर्ष झालं, एक वर्षापूर्वी आलतो.
हां.
अ, रणजित सरांची बिनजोड शर्यत होती डिस्कळ फाटीला.
हो, डिस्को फाट्या.
अ, त्याच्यानंतर आज चालू म्हणलं चला नानाची दावण तरी बघून येऊ.
हां हां.
तर आता ती मध्यंतरी नवीन खरेदी केली ती.
हां.
तर आता ह्या खोंडाचं नाव काय आहे?
जो छोटा सर्जा.
ह्यो छोटा सरजा.
हां.
अ, साधारण किती महिन्याचा आहे?
दहा महिन्याचा आहे.
दहा महिन्याचा. अ, ह्याचं काय नाव आहे?
त्याचं कलिंदर.
कलिंदर.
हां.
अ, हा किती महिन्याचा आहे?
तो नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा. अ, बरं, ह्यांचं नियोजन कसं आहे मग आता दोन्हीचं?
नियोजन म्हणजे अजून आता आपलं खाऊन पिऊन तब्येत बनवायची, नंतर आपली रेसल, कुठं व्यायाम चालू ठेवायचं.
हां हां. अ, दो दोन्हीचा स्वभाव कसा आहे आणल्यापासून काय?
चांगला स्वभाव आहे.
चांगला ना?
हा, चांगला.
तरी व ह्यो व्हायचं त्यातली त्याचा रगील वाटतोय.
हा, दोन्ही तसलीच आहेत.
<laughs> अ, बर बर. आता समजा पहिलं रणजित सर होतं तेव्हाच वातावरण आणि आत्ता म्हणजे आत्ता कसं वाटतंय, सरांची आठवण वगैरे येते का?
हं. हं. सराची आठवण आम्हाला गोट्यात आले की पावलास येते.
असं असं हां.
सराची आठवण गोट्यात आले की पावलास येते.
तरी पण अं, म्हणजे असा एखादा गमतीदार प्रसंग सांगू शकता का सरांचा आणि तुमचा?
सरांचं म्हणजे कसं होतं, सर हे मोठ्या माणसाची इज्जत करणार होते.
हां
जास्त म्हणजे ते माझ्या म्हणजे नानाच्या सारखंच तिचा स्वभाव होता आणि ती नाना जे होते तीच त्याच जाग्यावर त्यांना आम्ही समजत होतो.
हां हां. बरोबर आहे की. आणि अं, सर म्हणजे कसं प्रत्येक माणसाला अं, समोरच्या माणसाला इज्जत द्यायचं आणि समोरच्याला इज्जत दिली की आपल्याला इज्जत भेटतेच की.
समोरच्या माणसं. हो, त्यातच खरी इज्जत आहे.
बरोबर आहे की.
हं.
पण अं, आता समजा आता नवीन काय टॉपची खरेदी वगैरे काय का नाही?
सरांच्यासाठी आपण एक टॉपचीच खरेदी घेणार आहे.
हां. तरी साधारण किती दिवस वगैरे काय लागतील त्याला?
तसं आता कसं आहे, मिळण्यावर आहे.
हां.
आपल्याला एकदम घाई बी करून चालणार नाही.
म्हणजे शोधाशोधी चालू आहे का?
आप शोधाशोधी चालू आहे. नानाचे जे फॅन आहेत, हे आहेत, ही सर्व चौकशीला लागलेली आहेत.
हां. हो, बरोबर आहे की.
हो.
कारण की सगळ्यांचंच लक्ष लागलंय की नाना नक्की आता कुठली खरेदी करतात.
करतील की, पण सर्वाच्याच आपल्या फॅनच्या ह्याच्या बैलच खरेदी करायची.
बरोबर आहे की. आणि तसा विचार केला तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातला अं, कोहिनूर हिरा म्हणजे नानाच.
हं. हो ना ना
तर नानांचा तरी किती वर्षाचा संघर्ष आहे बरं शर्यतीत?
बत्तीस तेहतीस वर्षाचा असेल.
ज्या वेळेस नाना पहिल्यांदा ह्या क्षेत्रात उतरला तेव्हा म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचा विरोध होता का नानांना?
हं. विरोध होता होता.
मग तरी पण म्हणजे काय म्हणायचा तुम्ही
जास्त सपोर्ट आमच्या आईचा आणि वडिलाचा होता नानाला आणि भावाचा.
नानांना? हां
ही म्हणायची काय नाही, तुझा गपचीप आनंद.
हां
मग आता ते ब नाना ऐकतच नव्हतं माझं.
हां. सर्जाच्या आधी तुमच्या दावणीला कुठली कुठली बैल होती बरं?
आपली स्वतःची संजय होता, सुंदर होता, बदाम होता आणि टॉपची बैलं होती, हिंदकेसरी होती.
हां हां हां. हिंद केसरी. मग आता त्यांची आठवण येते का त्या बैलांची?
ही सर्जानं आठवण येऊन दिली नव्हती, पण आता आपल्याला सर्जा तयार करावा लागेल.
हां, बरोबर आहे की.
हो.
बरं, माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे की आता तुम्ही ही खरेदी केली आहे, मग ह्याचं नाव छोटा सर्जा का म्हण ठेवलं बरं तुम्ही?
हं. हां. ही सर्जा जरी म्हातारा झाला तरी त्यानं मागं नाव चालवावं.
हां. आणि
सर्जाचं नाव ही मोडलं नाही पाहिजे.
बरोबर आहे की.
हो
आणि सेम टू सेम सर्जागतच दिसतोय, म्हणजे सर्जाची ट्रू कॉपीच आहे थोडक्यात ही.
हो हो हो. आणि ही कलिंदरच घेतला ती सराची आठवणीसाठीच घेतला.
हां. तर आता समजा स ती परत एक विचारायचं होतं की मुलाखतीत नाना असं म्हणलेलं की सर्जाची आणि सरांची समाधी एकत्रच बांधणार, म्हणजे असं का वाटलं बरं की समाधी बांधावी म्हणून?
हो, बांधणार नाही. त्या माणसाचा स्वभाव चांगला होता आणि तो आम्हाला म्हणजे इज्जत देत होते.
हां.
आम्ही बी त्यांना मुलाप्रमाणे वागवीत होतो.
हो, बरोबर आहे की.
त्यामुळं आम्ही आमच्या अख्ख्या घरदाराचंच म्हणणं आहे.
समाधी बांधायची म्हणून.
हो
आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रात पहिल्यांदाच असं घडतंय की
हो, पहिल्यांदा.
कुठल्या तरी गाडा मालकाचा अं, नाही ना कुठ हो कुठल्या तरी गाडा मालकाचा कुठला तरी ड्रायव्हर समाधी बांधतोय.
हो हो.
म्हणजे खरं तर ही नातं परकं नाही तर घरातलंच.
घरातलं बी आहे. नानानं काय केलं आहे, फॅन त्यांची जी आहेत सर्व ती सर्व म्हणजे नानाच्या घरातलीच आहेत.
हां हां. बरोबर आहे की.
नानाला म्हणजे त्याने काळजात घेतलं आहे.
हो, काळजात घेतलंय.
मग हेच ह्याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे?
बरोबर आहे की. आता अ, एक मु एक म्हणजे प्रश्न विचारतोय, काळजापासून त्याचं उत्तर द्या बरं का, की नानांची पहिली जी परिस्थिती होती आणि आत्ताची जी परिस्थिती परिस्थिती नक्की म्हणजे काय काय ह्याच्या साम्य काय आहे, फरक?
हं. हां. हं. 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 ह्यात ह्यात फरक एवढाच आहे की प्रामाणिकपणा हा पहिला पाहिजे.
हां हां
आणि प्रामाणिकपणा आणि जरी आपण गरीब असलो तरी मनानं गरीब नाही.
हां. बरोबर आहे की.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की श्रीमंत आपण फक्त माणुसकी नाही, तर ही सुटली नाही पाहिजे.
बरोबर आहे की. हो, बरोबर आहे.
हो.
आणि खरंच खूप छान वाटेल की आम्हाला तर एवढी आतुरता लागली की
हं,
कुठं पोरग चावी तरी कुठं ठेवली काय
ज्या वेळेस नाना सरांची आणि सर्जाची समाधी बांधतील ना, तो आमच्या तो दिवस आमच्यासाठी सुवर्ण दिवस असेल.
हं, हं, हं. मग ते आहेच की, ते मग होणारच आहे, त्याच्यात काय बदल नाही होणार, बदल नाहीच होणार.
बरोबर आहे की.
आणि ते आपण लवकरच करू, त्याच्याबदली काय नाही,
कुठं चावी ठेवली कुणास ठाऊक.
हां.
दोघांची समाधी बांधणारच आहे.
चाय
बरं, दुसरा एक प्र प्रश्न असा आहे माझा की आता ज्या वेळेस
हं,
हा काय वाईट
नाना टॉपची खरेदी करणार त्यावेळेस खरं तर
हं.
काय त्याला वाईट
खरेदी करायच्या आधी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं, तरी पण नक्की ती खरेदी कशा स्वरूपाची असेल काय,
हो, लागणार.
ना ना गेली
त्याच्याबद्दल काय थोडं सांगू शकाल का? कारण
ती खरेदी म्हणजे कसं आहे, खरेदी आपण टॉपचीच करणार आहे आणि ते बी सराच्या नावासाठीच करणार आहे आणि आपल्या जनतेच्या पूर्व फॅन हे आहेत ती.
हां हां, बरोबर आहे की. आता आम्ही मित्रासोबत आलतो की त्यांच्या वासराला खाद्य नेण्यासाठी, तर मनाला एवढं छान वाटलं त्या दुकानात गेलो आणि दुकानातलं मी नुसतं पावती पुस्तक बघितलं, तर त्या पावती पावती पुस्तकाच्या पुस्तकावर सुद्धा सरांचा फोटो आहे सर्जाचा.
हं, हं, हं. हो,
म्हणजे नक्की काय भानगड बरं?
हे आमच्या काळजातच आहेत ती, आमच्या म्हणजे ते गेले नाहीत आमच्यापासून, आमच्या काळजातच आहे.
हां हां, पण सरांचा चेहरा म्हणजे सारखा तुम्हाला दिसतोयच.
हां, दिसतोयच कुठंही कुठंही कुठंही
समजा दुकानात गेलो, कुठला कस्टमर आला, त्याला ते नाव बिव लिहायला गेले की पहिला फोटो सरांचा सर्जाचा आहेच.
सरांचा आहेच. हो,
म्हणजे सतत आठवण येते रोजच.
हे कसं आहे, हा प्रामाणिकपणा आपला कडव जावा आणि आमच्या बुद्धीत ही करू नये, कमीपणा नाही आला पाहिजे आणि ही कडेपर्यंत आम्ही क करूनच धावणार.
बरोबर आहे की. बरोबर आहे की. बरोबर आहे की. तर आता त्या दुकानात कशा स्वरूपाचं खाद्य मिळतं बरं?
ते फक्त ते एकच मिळतं आपल्याकडं, दुसरं बदल नाही.
हां
पण ते कसं आहे, ती ताईनं पुण्याहून आम्हाला फक्त नाना सरांनी म्हणल्या होत्या की देतो, पण ते ना सर बोललो होतं नानासनी, तर नाना म्हणलं काय सर्वांनाच आपलं सराचं म्हणणं आहे तर काय ताईचं खाद्य चालू करू.
हां हां, हो. बरं, त्या खाद्याचे साधारण एक थैली कितीला असते काय?
बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपयाला.
हो,
म्हणजे ती कशापासून बनवते ती बरं?
ते लय आहे त्याच्यात घटक मला वाटतं पस्तीस का छत्तीस आहे.
पस्तीस का छत्तीस, म्हणजे सगळं पौष्टिकच आहे गुरांना.
पौष्टिक आहे, तिळापासून आहे.
तरी साधारण म्हणजे कुठल्या कुठल्या गावावरनं माणसं येते ती बरं न्यायला ती?
चिपळूण येते, परत कोल्हापूर, सांगली, माळशिरस, बारामती, बारामती, सोलापूर, सोलापूरवरून बी येते.
हो, बरेच लांब लांब येते ते. हां, बरं का मित्रांनो, अजून जरी कुणाला माहिती नसलं की खाद्य भेटतंय विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नानांकडं, तर ज्यांना पाहिजे असेल ना
अहो ही कुठे चावी?
हं.
त्यांनी बिनधास्त बुधमध्ये येऊन घेऊन जावा, कारण की एक नंबर क्वालिटीचं असं खाद्य आहे मित्रांनो हे.
हो.
तर आम्ही पण आलेलो आहे मित्रांसोबत, तुम्ही पण नक्की या मित्रांनो.
जयशंकर, अ, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि खरं तर आम्हाला आतुरता लागली की लवकरात लवकर टॉपची खरेदी घ्या आणि त्या निमित्ताने का होईना पण अ, गरीबाला बोलवा बुधमध्ये.
तुम्हाला बी. हा येईल. तुमच्या आपण गरीबच आहे आणि गरीब सर्वीच आहेत, सर्व आपल्या पाठीशी आहेत.
बरोबर आहे की.
ताकद आपली मोठी आहे गरिबांची.
बरोबर आहे.